श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत राशीनुसार कोजागिरी पौर्णिमेचे कोणते उपाय करायचे, कोणता मंत्र म्हणायचा, काय दान करायचे आणि खीर कोणत्या दिशेला ठेवायची, आपण हे सर्व डिटेलमध्ये पाहणार आहोत. कोजागिरी पौर्णिमा म्हणजेच शरद पौर्णिमा. ही पौर्णिमा अश्विन महिन्यात येते आणि या दिवशी चंद्र आपल्या सोळा कलांनी परिपूर्ण असतो. या रात्री चंद्राची किरणे अमृतमय असतात, ज्यामुळे आरोग्य आणि सकारात्मकता वाढते. प्रत्येक राशीचा चंद्र, ग्रह आणि त्यांच्या नैसर्गिक ऊर्जेवर विशिष्ट प्रभाव असतो. त्यानुसार खालील उपाय केल्यास कोजागिरी पौर्णिमेचा जास्तीत जास्त लाभ मिळू शकतो. या दिवशी प्रामुख्याने देवी लक्ष्मी आणि चंद्रदेव यांची पूजा केली जाते. रात्री आटवलेली दूध किंवा खीर चंद्राच्या प्रकाशात ठेवली जाते आणि मध्यरात्रीनंतर ते प्राशन केली जाते. तर पहिली रास आहे मेष रास. मेष राशीचा स्वामी आहे मंगळ. मेष राशींनी या दिवशी दूध आणि तांदूळ दान करा. तुम्ही शिवलिंगावर मध आणि दूध यांनी अभिषेक करा. यामुळे तुम्हाला मानसिक शांतता मिळेल. ओम चंद्राय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. तुम्ही पूर्व दिशेला मातीच्या भांड्यात खीर ठेवून चंद्राच्या किरणामध्ये ठेवा. यामुळे तुमच्या स्वभावातील उग्रता कमी होऊन स्पष्टता आणि शांती मिळेल. दुसरी रास आहे वृषभ रास. वृषभ राशीचा स्वामी आहे शुक्र. वृषभ राशीच्या लोकांनी खीर तयार करून गरीब किंवा गरजू लोकांना वाटा. लक्ष्मी नारायण यांची एकत्र पूजा करा. यामुळे वैवाहिक जीवनात गोडवा टिकून राहील. तुम्ही चांदीचे किंवा पांढऱ्या रंगाचे काहीतरी दान करा. उदाहरणार्थ चांदीची छोटी वस्तू किंवा पांढरे वस्त्र, साखर इत्यादी. तुम्ही ओम धनधान्य कार्य नमः या मंत्राची एक माळ जपल्यास तुमच्या संपत्तीत वाढ होईल. तुम्ही आग्नेय दिशेला तुळशीचे पान ठेवून खीर ठेवा. यामुळे आर्थिक स्थिरता आणि भौतिक सुख प्राप्त होईल. पुढची रास आहे मिथुन रास. मिथुन राशीचा स्वामी आहे बुध. तुम्ही शक्य असल्यास कोजागिरी पौर्णिमेचा उपवास करा. भगवान शंकराची पूजा करा. हिरवी मूग डाळ, हिरवे वस्त्र दान करा. तुळशीला जल अर्पण करा आणि तुळशीजवळ दिवा लावा. तुम्ही वायव्य दिशेला तुपाचे दोन दिवे लावून खीर ठेवा. यामुळे मन शांत होईल आणि तुमच्या संबंधामध्ये सुसंवाद चांगला राहील. पुढची रास आहे कर्क रास. कर्क राशीचा स्वामी आहे चंद्र. कर्क राशीच्या लोकांनी आपल्या आईची सेवा करा किंवा आई समान असलेल्या स्त्रीला भेटवस्तू द्या. गोशाळेत चारा दान करा किंवा गायीला हिरवा चारा खाऊ घाला. तुम्ही रात्री चंद्राला दूध मिसळलेले जल अर्पण करा आणि शिवलिंगावर दूध अर्पण करा.
तुम्ही उत्तर किंवा ईशान्य दिशेला चांदीच्या किंवा काचेच्या भांड्यात खीर ठेवा. यामुळे भावनिक शांती आणि आरोग्य लाभेल. पुढची रास आहे सिंह रास. सिंह राशीचा स्वामी आहे सूर्य. सिंह राशीच्या लोकांनी चंद्राची विशेष पूजा करा. चंद्राला पांढरी फुले आणि साखर अर्पण करा. ब्राह्मणांना वस्त्रदान करा आणि त्यांना भोजन करा. या रात्री आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करणे तुम्हाला खूप लाभदायक ठरू शकते. तुम्ही पूर्व दिशेला केसर घातलेली खीर मातीच्या भांड्यात ठेवा. यामुळे तुमचे नेतृत्व क्षमता आणि आत्मविश्वास वाढेल. पुढची रास आहे कन्या रास. कन्या राशीचा स्वामी आहे बुध. कन्या राशीच्या लोकांनी चंद्राच्या दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी विष्णू सहस्त्रनामाचे पठण करा. तुम्ही मूग, हिरवे वस्त्र दान करा. ओम वसुंधराय नमः या मंत्राची एक माळ जपा. तुम्ही आग्नेय दिशेला धातूचे नाणे ठेवून त्याजवळ खीर ठेवा. त्यामुळे तुमच्या कामात आणि आर्थिक बाबीमध्ये प्रगती होईल. पुढची रास आहे तूळ रास. तूळ राशीचे स्वामी आहे शुक्र. तूळ राशीच्या लोकांनी या दिवशी दही दान करा किंवा पांढरे वस्त्र वाटा. तुम्ही पाच, सात किंवा लहान मुलींना भोजन करा आणि त्यांना भेटवस्तू द्या. लक्ष्मी नारायण यांची पूजा करा. ओम वरद लक्ष्मी नमः या मंत्राचा जप केल्यास भाग्याची साथ मिळेल. तुम्ही वायव्य दिशेला खीर ठेवा. यामुळे सामाजिक संबंध आणि भागीदारीत सुधारणा होईल. पुढची रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीचा स्वामी आहे मंगळ. वृश्चिक राशीच्या लोकांनी आज शिवलिंगावर दूध, जल आणि शहद यांचा अभिषेक करा. ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. लाल रंगाचे धान्य किंवा लाल कपडे गरजू लोकांना दान करा. रात्री चंद्राचे दर्शन घेऊन त्यांचे ध्यान करा आणि त्याला मनापासून नमस्कार करा. तुम्ही उत्तर दिशा किंवा ईशान्य दिशेला चांदीच्या किंवा काचेच्या भांड्यात खीर ठेवा. यामुळे जीवनात मोठे सकारात्मक बदल होतील. पुढची रास आहे धनुरास. धनु राशीचा स्वामी आहे गुरु. तुम्ही हरभऱ्याची डाळ, पिवळे वस्त्र किंवा केसर दान करा. विष्णूची पूजा करा आणि त्यांना पिवळे चंदन अर्पण करा. लक्ष्मी स्तोत्राचे किंवा कनकधारा स्तोत्राचे पठण करा. पूर्व दिशेला खीर ठेवा. यामुळे आध्यात्मिक प्रगती, शिक्षण आणि भाग्यात वाढ होईल. रास आहे मकर रास. मकर राशीचा स्वामी आहे शनी. तुम्ही शिवलिंगावर दूध आणि गंगाजल यांनी आज अभिषेक करा. काळ्या रंगाचे उडीद किंवा काळ्या रंगाचे तिळाचे दान करा. आज पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. तुम्ही आग्नेय दिशेला खीर ठेवा. यामुळे मेहनतीला योग्य फळ मिळेल आणि कामाच्या ठिकाणी यश प्राप्त होईल. पुढची रास आहे कुंभ रास. कुंभ राशीचा स्वामी आहे शनी. तुम्ही सात प्रकारची धान्ये दान करा. रात्री जागरूक राहून ध्यान किंवा मंत्र जप करा. हनुमान चालीसा किंवा सुंदरकांडचे पठण करा. गरजू किंवा गरीब लोकांना मदत करा. तुम्ही वायव्य दिशेला खीर ठेवा. यामुळे मानसिक चिंता कमी होईल आणि इच्छापूर्ती होईल.
पुढची रास आहे मीन रास. मीन राशीचे स्वामी आहे गुरु. तुम्ही केळी, हळद किंवा पिवळे वस्त्र दान करा. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांची एकत्र पूजा करा. ओम वरद लक्ष्मी नमः या मंत्राची एक माळ जपा. उत्तर किंवा ईशान्य दिशेला खीर ठेवा. मीन राशीसाठी ही दिशा विशेष शुभ आहे. यामुळे आरोग्य, आध्यात्मिक लाभ आणि मनशांती मिळते. मित्रांनो, हे होते राशीनुसार कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री कोणते उपाय करावेत. तर व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.